सोन्या चांदीच्या दरात प्रचंड हेलकावे सुरू आहेत. दिवाळीनंतर या दोन्ही धातूंच्या दरात घसरण होत गेली. मंगळवारी सोन्याचा दर 1,17,900 रुपये प्रति 10 ग्रॅम होता, तर आज सोन्याचा दर प्रति तोळा 1,20,500 इतका झाला. तर मंगळवारी प्रति किलो 1,41,000 रुपये असलेली चांदी आज 1,48,000वर गेली. गेल्या 24 तासात या दोन्ही धातूंच्या दरात वाढ झाली. त्यामुळे सराफी विश्वात काहीसं संभ्रमाचं वातावरण आहे. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि चीनचे अध्यक्ष शी जिनपिंग यांच्यात चर्चा होणार आहे. तर जगभरातील युद्धजन्य परिस्थिती निवळू लागली आहे. त्यामुळे गेल्या आठवड्यापासून पुन्हा एकदा सोन्या चांदीचे दर खाली आलेत. जेव्हा आंतरराष्ट्रीय स्तरावर तणावाची स्थिती असते त्यावेळी सुरक्षित गुंतवणूक म्हणून सोन्या चांदीची मागणी वाढते आणि साहजिकच दर वाढतो. 17 ऑक्टोबरला सोन्याचा दर 1,32,500 आणि चांदीचा दर 1,85,000 इतका होता. त्यावेळी चांदी ॲडव्हान्स पैसे देऊन बुक केली तरी मिळत नव्हती. पण दिवाळीनंतर सोन्या चांदीच्या दरात घसरण सुरू झाली. काल म्हणजे मंगळवारी सोने 1,17,900 आणि चांदी 1,41,000 रुपयांवर होती. पण आज पुन्हा या दोन्ही धातूंच्या दरात वाढ झाली. त्यातून सोनं 1,20,500 आणि चांदी 1,48,000 रुपये अधिक 3% GST या दरावर आहे. काही जाणकारांच्या मते 2026च्या मध्यापर्यंत चांदीचा दर प्रति किलो 2 लाखांपर्यंत जाईल. तर दुसरीकडे काही जणांच्या म्हणण्यानुसार सोन्या चांदीच्या दरातील वाढ हा बुडबुड आणि वायदे बाजारातील स्कीम आहे. त्यामुळं सोन्या चांदीच्या रोजच्या बदलणाऱ्या दराकडे स्थानिक ते आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत उत्सुकता असते.